Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव जगविख्यात श्रीराम सृष्टी परिसर येथे राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. संपूर्ण माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील जगविख्यात झालेली श्रीराम सृष्टी परिसरामध्ये आज श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या उत्साहादरम्यान प्रथम प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची भव्य दिव्य स्वरूपात गावातून मिरवणूक काढण्यात आली. दीपक प्रज्वलन करून गोदावरी नदीच्या काठी महिलांच्या हस्ते गंगामय्याची आरती करण्यात आली. या 20 एकरामध्ये निर्माण झालेले श्रीराम सृष्टी याच्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र, सीतामय्या, लक्ष्मण भ्रमण करताना असा मूर्ती देखावा किशोर रोठे चासनळी यांनी या ठिकाणी दिला. या श्रीराम जन्मोत्सव कार्यक्रमात गावातील ग्रामस्थ, परिसरातील हजारो भाविक भक्तांनी हजेरी लावली. या जन्मोत्सवानिमित्त स्वानंद महिला भजनी मंडळ, सुनीता चांदगुडे व त्यांचे सहकारी नाशिक यांनी श्रीराम गीतांचा कार्यक्रम सादर केला. आजच्या रोजीपासून श्रीराम सृष्टी परिसर येथे मोठ्या प्रमाणात दरवर्षी यात्रा उत्सव भरावा यासाठी महिलांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रम झाल्यावर आलेल्या भाविक भक्तांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. खरोखरच श्रीराम सृष्टी परिसर हा पर्यटकांसाठीच धार्मिक स्थळ बनलाय. या श्रीराम सृष्टी परिसरात राबविणारे मित्रमंडळ श्रीराम मित्रमंडळ, सेवाभावी मायभूमी फाउंडेशन, जगदंबा महिला मंडळ यांचे विशेष सहकार्य होते. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.